नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रक्षाबंधनापूर्वीच सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट, इतका वाढणार महागाई भत्ता. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारकडून रक्षाबंधनापूर्वीच केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट देण्यात येणार आहे. सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा पूर्वीच केली आहे. सरकार जुलै 2025मध्ये 3 ते 4 टक्क्याचा महागाई भत्ता कर्मचाऱ्यांना देऊ शकते. यापूर्वी मार्च महिन्यात 2% DAमध्ये वाढ करण्यात आली होती. त्यानंतर DA 53 टक्क्याहून वाढून 55 टक्क्यांवर आला आहे. महागाईचा आलेख पाहता सरकारी केंद्रीय कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता देते. हा महागाई भत्ता 1 जानेवारीपासून लागू होतो, तर दुसरा महागाई भत्ता हा 1 जुलैपासून लागू होतो. आता काही महिन्यापूर्वी जो महागाई भत्ता जाहीर झाला होता तो 1 जुलै 2025 रोजीपासून लागू होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना DA तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना DR देण्यात येतो. बघा तर मंडळी, अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाचा आधारे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता निश्चित करते. महागाईत वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ होते. AICPI निर्देशांक हा 88 औद्योगिक केंद्राच्या 317 बाजारातील किरकोळ किमतीवर आधारित असतो. DA जाहीर करण्यापूर्वी सरकार मागील 6 महिन्याचे आकडेवारी तपासून पाहते. मार्च 2025मध्ये AICPI AWIW 143 होता. मे 2025मध्ये तो वाढून 144 झाला. त्यामुळे महागाई भत्त्यात 3 ते 4 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महागाई भत्ता हा या आकडेवारी आणि गणितीय सूत्राआधारे करण्यात येतो. महागाई भत्ता बरोबर गेल्या 12 महिन्याचा CPI IW सरासरी 261.42 भागिले 261.42 गुणिले 100. केंद्र सरकारने अद्याप मे 2025मधील CPI IWचा डेटा प्रसिद्ध केला नाही. जर महागाईचा आलेख उंचावला अथवा तो स्थिर राहिला तर महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे.
जर आकडे उतरले तर महागाई भत्त्यात फरक दिसून येईल. महागाई भत्ता पण अधिक असेल असा दावा करण्यात येत आहे. यापूर्वी दोनदा जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाईच्या आधारे महागाई भत्त्यात वाढ करण्यात येईल. यापूर्वी जानेवारी महिन्यात महागाई भत्त्यात वाढीची घोषणा करण्यात आली होती. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.